BalGopal YouTube चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत. आज आपण 15 ऑगस्टवर 10 ओळींचे सोपे भाषण बघणार आहोत. अध्यक्ष महाशय, वंदनीय गुरुजन वर्ग व माझ्या मित्र-मैत्रिणींनो, सर्वांना नमस्कार. माझे नाव स्वरा आहे. आज 15 ऑगस्ट आहे. आपण भारताचा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी येथे एकत्र जमलेलो आहोत. प्रथम सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आपला भारत देश 15 ऑगस्ट 1947 रोजी इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला.
देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी प्राणांचे बलिदान दिले. त्यांना माझा मानाचा मुजरा. आज देशभर तिरंगा डौलाने फडकताना दिसतो. आज भारताने सर्व क्षेत्रात उल्लेखनीय प्रगती करत जगभर आपला ठसा उमटवला आहे. मला माझ्या भारत देशाचा खूप अभिमान आहे. जय हिंद. असेच व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.